maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने निघाला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. सध्या संपूर्ण राज्यात सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी उठाव होत आहे. तर यासाठी राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात आंदोलने होत आहेत. तर अकोल्यातही maharashtra राज्य जुनी पेन्शन संघटना तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या शिक्षक व शिक्षकेतर संघटनेच्या वतीने स्वराज्य भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय येथे भव्य पेन्शन ब्लॅक मार्च मोर्चा काढत एकच मिशन जुनी पेन्शनचा नारा दिला. येणाऱ्या विधानसभेपूर्वी जुनी पेन्शन लागू करा, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची जागा तुम्हाला दाखवून देण्याचा इशाराही यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे.
देशाचे पंतप्रधान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणी जरी असतील तर या सगळ्यांना पेन्शन लागू असतं. एकदा निवडून आले तर ते दुसऱ्यांदा निवडून आले तर पेन्शन, तिसऱ्यांदा असलं तर ते पेन्शन वाढत जाते. इथं देशासाठी जे लोक आपल्या वयाच्या 24व्या वर्षापासून ते 60-65 वर्षापर्यंत देशाला सेवा देतात, देशाचा कारभार चालवतात, महसूल खाते असेल, टीचर असेल, शिक्षण प्रणाली असेल, आर्मी असेल, मिलिटरी असेल, प्रत्येक गोष्ट चालवतात, त्या लोकांना आज इथं पेन्शन बंद करून टाकलं. सर्वसाधारण माणूस जर घरी गाय म्हैस असेल, ती बाकडी झाली तरी तिला खाटी गगडे देत नाही. ही आपली संस्कृती आहे. आज आपल्या इथं देशामध्ये तो माणूस नोकरीवर हे झालं तर त्याचा जो संविधानिक अधिकार आहे तो काढून घेण्यात आलेला आहे. मला वाटते जे लोक देशाची सेवा करतायत त्यांना दिलेलं पाहिजे. आज देशात आपण लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे, आपण वारकऱ्यांना सुद्धा पेन्शन देतोय. तर मग या लोकांना ज्यांना संविधानाच्या माध्यमातून पेन्शन आहे, त्यांच्या हक्काचं आहे, ते देशाला न्याय देतात, काम करतात, आपला घाम गाळतात, देशाच्या आर्थिक याच्यात हे करतात, त्यांना का द्यावं नाही? मी सरकारकडे विनंती करतो की जे योग्य आहे, जे पात्र आहेत, कधी कधी तर अपात्र लोक तिथं खासदारकीला बसतात आणि पेन्शन घेतात. हे लोक शैक्षणिक दृष्ट्या पात्र असून देशाला सेवा देतात, त्यांना पेन्शन दिलंच गेलं पाहिजे, एवढी मी सरकारकडे सगळ्यांकडे विनंती करतो.
कर्मचाऱ्यांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही म्हणता शासनाकडे पैसे नाही, तिजोरीमध्ये पैसे नाही आहे आणि तुम्ही वेगळ्या प्रकारच्या तरतुदी करता.
येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला पेन्शन मिळाली नाही तर
लाडक्या बहिणीला पैसे द्यायला आमचा विरोध नाही आहे, पण लाडका भाऊ लाडकी बहीण या योजनांसोबत सुद्धा जो कर्मचारी तुमच्याकडे 24 वर्षापासून नोकरी करतो 58 वर्षापर्यंत आणि तो पूर्ण आयुष्य दिल्यानंतर 58 वर्षानंतर त्यांनी जीवन कसं जगायचं, त्याच्या जीवनासाठी जीवन जगासाठी तो फक्त पेन्शन मागताय आणि तेवढं शासनाने द्यायला पाहिजे.
येणाऱ्या विधानसभेमध्ये कर्मचारी काय करू शकतात हे आम्ही या शासनाला दाखवून देऊ. येणाऱ्या काळामध्ये जर आम्ही पेन्शन मिळाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही काय करू शकतो या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. वोट फॉर ओपीएस. आपलं जे शस्त्र आहे, बुलेट नाही तर बॅलेट वापरायचं आहे आपल्याला आणि आपली जुनी पेन्शन.
आणि शासनाने आता कर्मचाऱ्यांची अंत पाहू नये आणि तात्काळ जुनी पेन्शन योजना मंजूर करावी.
मित्रांनो, इथं आहे, हे कैदी आहे, हा जुन्या पेन्शनचा कैदी आहे, याला आपल्याला स्वतंत्र करायचा आहे. ही दुसरी तिसरी असून देशाच्या दुसऱ्या आर्थिक स्वातंत्र्याची लढाई आहे.
आणि शासनाची लगेच अभ्यास समिती पण नियुक्ती झाली होती, सगळं झालं होतं, पण व्यवस्थितपणे त्या समितीचा अहवाल आला नाही आणि कर्मचाऱ्यांना अद्यापही पेन्शन दिलं गेलं नाही.
आपले पैसे, हक्काचे गावाचे पैसे कंपन्याकडे जात आहेत, आपले पैसे आपण वापरू शकत नाही. ते पैसे आपले नसून देशातील कष्टकरी शेतकरी आणि कामगारांचे आहेत. देशाच्या त्यांचा पैसा कंपन्यांमध्ये आपल्या पगारामार्फत जाते, आपल्याला हे थांबवायचं आहे आणि जोपर्यंत जुनी पेन्शन मिळणार नाही तोपर्यंत आपण थांबणार नाही.
मागणी मान्य नाही झाली तर सर्व एकच आहे की पेन्शन द्या तरच खुर्चीवर राहा. तुम्ही जर पेन्शन देणार नाही तर खुर्चीवर राहणार नाही. हा एक इशारा मोर्चा आहे.
एकच मिशन,
सर्व कर्मचाऱ्यांकडून शासनाला इशारा देण्यात आला आहे की पेन्शन द्या, नाही तर खुर्ची सोडा.
एकच मिशन. भारत जिल्हाभरातून जे आमचे बांधव आले.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.